माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
टक्क्याच्या वर आरक्षण हवं असेल तर पार्लमेंटमध्ये कायदेशीर दुरुस्ती केली पाहिजे. काय हरकत आहे दुरुस्ती करायला? आत्ता पन्नास टक्क्यापर्यंत आरक्षण आहे, जाऊया पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत. एक काळ असा होता की तामिळनाडू राज्यामध्ये आरक्षण हे जवळपास अठ्ठ्याहत्तर टक्क्यापर्यंत होतं. तामिळनाडूमध्ये एकेकाळी अठ्ठ्याहत्तर होऊ शकतं, तर महाराष्ट्रामध्ये पंच्याहत्तर का होऊ शकत नाही? म्हणजे पन्नास आता आहे, पंच्याहत्तर व्हायचं म्हणजे पंचवीस वाढवावं लागेल. पंचवीस वाढवलं तर ज्यांना मिळालं नाही त्यांचा विचार करता येईल, जिथं कमी आहे त्यांचा विचार करता येईल, याच्यात कुठलाही वाद राहणार नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.